पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. विक्षेप. बाह्य सर्व गोष्टी नियमात जर झाल्या तर अंतरंग अभ्यास व्यवस्थित होतो, हा चाललेला विषय आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे आता पाहणार आहोत ते अंतरंग साधना याबद्दलच विचार करणार आहोत. त्यातला काही भाग आपण पाहिला की जे काही आपलं उदरभरणाची चिंता असते आणि त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करत असताना सगळ्यालाच काही <clears throat> वनामध्ये जाऊन बसता येणार नाही. वननिवास करणं सगळ्यांच्या दृष्टीने अशक्य आहे. म्हणून कुठंतरी एकांत खोली, एकांत स्थळ असं काहीतरी शोधावं की जेणेकरून बाहेरची वर्दळ किंवा आपल्या एकांततेचा भंग होणार नाही, असं काही आपल्यासाठी निवडावं, असा काल थोडासा विषय झाला. अवघड म्हणून सर्वस्वी सोडण्यापेक्षा आहे त्यातून मार्ग काढून फलप्राप्तीसाठी साधनाला स्वीकारावे हे बरे. इतक्याहूनही बाधा उत्पन्न झाली तरी मनाला अनुताप उत्पन्न होतो, तळमळ वाटते, लाभ अंतरतो हे दिसून येते व हे विक्षेप जेणेकरून कसे टाळता येतील याकडे मनुष्य पाहू लागतो. आता यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता चाललेली की अनुतापामुळे माझी तरी यात चुकी नव्हती, मी तरी मनमोकळेपणाने यात प्रवेश करीत नव्हतो ही खात्री असते. त्यामुळे हा विशेष विक्षेप अडथळ्याचा समजला जाणार नाही. मनाची आवड कोणीकडे आहे यावरून विक्षेपाचे मोजमाप ठरवावयाचे आहे. ज्याची आवड साधनावर गुंतलेली आहे तो असे अडथळे दूर करण्याचा प्रयत्न करतोच.
न च दूर झाला तरी तो अडथळा संपला की लगेच आपल्या आवडीच्या साधनाला लागतो व आपले माप पदरात पाडून घेतो. म्हणून हे विक्षेप विशेष त्रासदायक होत नाहीत. आता चाललंय आपलं असं की सध्या चाललेल्या या परिच्छेदामध्ये की जे आपण साधन करत होतो ते साधन करत असताना आपल्याकडून काही कारणाने ते राहिलं तर तुम्हाला त्याचा अनुताप निर्माण झाला पाहिजे, तळमळ वाटली पाहिजे, आपला लाभ अंतरतो याची आपल्याला काय आहे जाणीव असली पाहिजे. आणि किती जरी झालं तरी स्पष्टपणाने आपण आपले अवगुण कबूल केले पाहिजेत की मीच माझं मन अजून ताब्यात घेऊ शकलो नाही, माझ्याच मनामुळं मला हे सगळे अडथळे निर्माण होतात. म्हणून मनाची आवड नेमकी कुणीकडे याचा विशेष विचार आपण केला पाहिजे. मनाची आवड जर बाहेरच असेल तर विक्षेप येणारच ना. <clears throat> मग या विक्षेपाला नावं ठेवून काय, पण आपली आवड जर साधनेवर गुंतलेली असेल तर असे विक्षेप जरी आले, मनानं थोडाफार काही दुसराच काही भाग काढला तर आपली आवड साधनेवर असल्यामुळं आपण परत परत त्या आपल्या आवडीकडे येत असतो आणि ते आवड आपल्याला काय करते, परत आपल्या ठिकाणी ओढून आणते. म्हणजेच साधनेची आवड असणारा साधक विक्षेपाचे अडथळे आले तरी ते दूर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे या विक्षेपाला विशेष विक्षेप अत्यंत, ज्याला आपण आत्तापर्यंत नावं ठेवत आलो की हा विक्षेप म्हणजे विरोध करणारा, असा काही आत्ता आपल्याला ह्याला म्हणता येणार नाही. यानंतर आंतरविक्षेप कसे निवृत्त करावेत या विचाराला लागू. श्री सद्गुरुनाथांनी आवरण दोष दूर केल्या वाचून वृत्ती परमात्म स्वरूपाला पोचूच शकत नाही, कारण वृत्तीव्याप्ती झाल्याशिवाय ज्ञान झाले हे वाक्य उच्चारता येत नाही. या ज्ञानात दोन प्रकार होऊ शकतात. आता दुसरी गोष्ट अशी की एकदा का आपला आवरण दोष दूर झाला, आवरण दोष दूर होणं म्हणजे काय, आवरण दोष हा काय आहे, तर आपल्या ठिकाणी एकतर अज्ञानानं आत्तापर्यंत परमात्मा स्वरूपाविषयी आपण काय आहे की असत आणि अभान या दोन्हीमध्ये गुंतलो होतो. आता असतपणा गेला, पर असेल की नाही, असलं तर खरं का, असं राहिलं का, रोज ऐकून ऐकून हा असत नाही हा सत आहे, म्हणजे परमात्मा आणि परमात्मा म्हणा किंवा आपल्या ठिकाणचा आत्मा आहेच आहे.
ह्याचा निश्चय झाला आहे. दुसरी गोष्ट, त्याचं आभान आहे का, कधी आहे आणि कधी नाही असं होतं आहे का, आम्हाला त्याचं भानही पूर्ण आहे. जो दररोज परोक्ष ज्ञानाचं श्रवण करतो त्याच्या ठिकाणी आत्मा आहे ह्याची खात्री पण आहे आणि त्यामुळंच हे सगळं चालतंय, आपल्या शरीराचा कारभार हे पण त्याला कळतंय. ह्या दोन्ही गोष्टी त्याच्या ठिकाणी पक्क्या झालेल्या आहेत, याविषयी त्याला आता कुठल्याही प्रकारचा संशय नाही. हे आवरण आहे. आवरणात कोणते कोणते भाग पाहिले आपण? असद आवरण आणि आभान आवरण. हे दोन्ही आवरण आपले आता निघालेले आहेत, कारण हे आवरण काढण्याकरता आपल्याजवळ जे त्याच्या शंका होत्या त्या शंका सगळ्या दूर झाल्या. आता जर काही असेल तर वृत्तीव्याप्ती होणं आणि त्याच्याबरोबर ज्ञान म्हणजेच फलव्याप्ती होणं हे गरजेचं आहे. आता त्याच्याकरता सांगतात की ज्ञानाचे दोन प्रकार आता सांगू लागले. पक्षीये फळ चुंबीजे तैसे ते नव्हे गा. आता एक जे काय आहे तर पक्षी जसा झाडावर जाऊन अगदी लगेच फळाजवळ जाऊन बसतो, तसं सामान्य माणसाला जाता येईल का? त्याला काय करावं लागेल? बुंधा चढत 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 जावं लागेल, फांदे सगळ्या डगळ्या पाहावं लागतील आणि कुठं फळ आहे त्या ठिकाणी जावं लागेल, मग त्याला फळ. मग पक्षाचं कसं आहे सहज, मग हा त्याचा जो विहंगम मार्ग तो वरून जातो आणि हा पिपीलिका मार्ग. मग आता पिपीलिका मार्गानं जायचं एक प्रकार आणि विहंगम मार्गाने जायचा दुसरा प्रकार. पक्षी फळाला जाऊन धरतो व खाऊ लागतो, पण फळ निराळे व पक्षी निराळा. वडवानळ सागरा शरण जाये. वडवाग्नी हा सागराचे पाणी भक्षण करणारा आत असून भिन्नतेनं आपले अस्तित्व दाखवतो. आता दुसरं उदाहरण दिलं. वडवानळ काय आहे तर समुद्रात असतो. काय करतो तर समुद्राचं पाणी खातो. समुद्राचं पाणी प्यायला लागतं, पण राहतो कुठं? समुद्रातच. समुद्रात राहून समुद्राचं पाणी घेतो. असले ज्ञान व वृत्ती वेगळी व परमात्मा वेगळा राहून व्यापणे असेल तर ते ज्ञान मिळून काय उपयोग? आता दुसरी गोष्ट काय झाली की वृत्ती आणि ज्ञान म्हणजे आपण त्याला ओळख करत असताना वृत्ती कोण आहे तर वृत्ती तिथं घेऊन जाणारे एक वाहक आहे आणि त्याच्याबरोबर ज्ञान निघालं. मग त्यांनी काय केलं, वृत्तीनं परमात्म्याला जाणायला नुसतं कसं जाणता येईल, ज्ञानाने जाणलं. म्हणून जाणता, जाणणे आणि जाणण्याचं त्याची जी आहे ती जागा, मग हे तिन्ही वेगळेच राहिले ना. म्हणजे हा जो आहे तो त्रिपुटीनं मी ह्याला जाणलं म्हणणार, हा त्रयस्थ राहिला. आत्मा एकीकडं आहे, आत्मा जाणणारा एकीकडं आहे आणि आत्म्याचं ज्ञान झालं असा म्हणणारा असतो. मग त्याला त्यांनी सांगितलं की ते ज्ञान मिळून तरी काय उपयोग आहे, द्वैत कायमच राहणार. व द्वैताद्वयी भयम भवती. दोन आहे तेथे भय आहे, दोन असणे हाच मुळीच विक्षेप आहे. ते एरवी काय आहे की ज्ञानानं ज्ञेय जाणायचं, पण ज्ञाता बाजूला राहून ज्ञेयाकडे जात असेल तर ते द्वैत झालं. ज्ञाता ज्ञेयाशी एकरूप होणं हे खरं काय अद्वैताचं फळ आहे. पण ज्ञाता आणि ज्ञेय दोन्ही बाजूला राहिले तर मग कसं झालं, तर वर जसा पक्षी आणि फळ हे दोन वेगवेगळे आहेत तसं आहे. आता हे मुख्य साध्य आणि साधक हे दोन्ही बाजूलाच राहिले. आत्मज्ञानाने आत्मस्मरणात असावयाचे, म्हणजे भिन्न कोणी आला, भिन्न कोणी आत्मा असून त्याहून भिन्न आत्म्याचे स्मरण करावयाचे असा स्मरणभाव नाही व तसे ज्ञानही नाही. फार झाले तर त्याला विज्ञान म्हणू. भिन्नत्व न राहता अभिन्नपणे स्मरण असावे. पण जोपर्यंत बुद्धीच्या ठिकाणी देहभावाचे संस्कार साठलेले आहेत, बुद्धी मलिन आहे, तोपर्यंत संपूर्ण आवरणही दूर झाले असे म्हणता येत नाही. अर्थात बुद्धी पूर्ण शुद्ध मलरहित व्हावयास पाहिजे, तेव्हा सर्व विक्षेप निवृत्ती होऊ शकेल. आता दोन गोष्टी झाल्या की आत्ता चाललेला मागचा आपण भाग पाहिला इतक्यात की जिथं आपल्याला प्राप्त होणारा आत्मा आणि आपण वेगवेगळे आहेत असं जर झालं असेल तर त्याला काय आहे, हे ज्ञान प्राप्त झालं असं नाही. मग त्याला त्यांनी नाव दिलं की हे विज्ञान आहे. म्हणजे त्या ठिकाणी जाणतेपणानं विज्ञान आहे, मी हे जाणलं, मी हे जाणलं असा जो म्हणत असतो तो विज्ञानमय कोशातला आहे. जाणतेपणा शिल्लक ठेवून सांगत असतो. हे त्याच्यातलं काय झालं तर भिन्नत्वच राहिलं. मग हे भिन्नत्व नको आहे ना, अभिन्नपणानं आत्मस्मरण व्हावं हे होणं गरजेचं आहे. पण अडथळा कोणता आहे आता? अडथळा असा आहे की जोपर्यंत देहबुद्धीच्या ठिकाणी देहभावाचे संस्कार आहेत तोपर्यंत बुद्धी मलिनच आहे. आणि मलिन बुद्धी परमात्मा ठिकाणी एकरूप होण्यास योग्य नाही. आता त्या मलिन बुद्धीनं परमात्म्याला दुरून जाणलं जाणतेपणा घेऊन असं जरी म्हटलं तरी तिथं आवरण दोष पूर्ण गेला असं होत नाही.
सगळा अजून आवरणदोष गेला नाही, तिथंसुद्धा अजून आवरणदोष आहेच. कारण काय आहे की बुद्धी जोपर्यंत पूर्ण शुद्ध झाली नाही, मलरहित झाली नाही तोपर्यंत, जर तसं असतं तर ती बुद्धी एकरूपच झाली असती ना. एकरूप होण्याकरता ह्या मलदोष हा मलरहित होणं म्हणजे बुद्धीची मलिनता हेच तिथलं आवरण आहे. जोपर्यंत ही मलिनता निघून जात नाही, बुद्धी शुद्ध होत नाही, तोपर्यंत आत्मस्मरणाच्या ठिकाणी एकरूप होणं नाही. म्हणून आत्मस्मरण हे कसं आहे तर अभिन्न होऊन पाहिजे, नुसतं नाही. विक्षेपाची उत्पत्ती पाहताना देहभरणाच्या गौण कामगिरीचे मुख्य काम बनत गेले व आत्मस्मरणाचे मुख्य काम ते गौण बनत चालले. <clears throat> एवढेच नव्हे तर पूर्ण विस्मरणच झाले. या देहबुद्धी हाच खरा मूळ विक्षेप आहे व देहबुद्धीचे संस्कारित विचार वृत्तीत सारखे वाहणे हे विक्षेप कार्य आहे. आता मागं झालेलाच हा भाग आहे की आपल्याला काय दिलं होतं की तुम्हाला अशी एक मोकळीक दिली परमात्म्यानं किंवा ईश्वरानं की तुम्ही देहभरणाचे कार्य करा पण आत्मस्मरणही करा. मग देहभरणापुरतं जे काही लागत असेल ते घ्या आणि बाकी आत्मस्मरणात वेळ घालवा. पण झालं कसं, देहभरणच हे मुख्य कार्य झालं आणि आत्मस्मरण हा त्याचं कुठंतरी आठवण यायला लागली म्हणून ते गौण कार्य झालं. अर्थात देहभरण हे जर मुख्य झालं तर सगळी बुद्धी कुठं गुंतली, मग देहभरणातच गुंतलेली आहे. आणि यालाच म्हणलं हे मूळ विक्षेपाची जागा आहे. जो देहभरणाचाच विचार करतो, देहबुद्धीचाच त्याच्या ठिकाणी विचार आहे, तो त्याचा मूळ विक्षेप आहे. आणि त्यामुळं त्या मूळ बुद्धी झालेल्या विक्षेपाचे संस्कार आमच्या ठिकाणी राहू लागले. वृत्तीसारखी त्याच विक्षेपरूप ह्याच्यातून वाहते, म्हणजे हे विक्षेपाचं कार्य झालं. मुळात मूळ कुठे आहे तर बुद्धीच्या ठिकाणी देहबुद्धी राहणं, म्हणजे देहाच्या संबंधीचा विचार ज्या बुद्धीत आहे त्या बुद्धीत कोणतं वाहील, कार्य कोणतं होईल, तर या देहबुद्धीचा असणारच कार्य होईल. म्हणून ती वृत्ती या विक्षेपाला धारण करते. कोणत्या? देहबुद्धीच्या. अर्थात तिच्या ठिकाणी हे कार्य झालं. कारण कुठं आलं? देहबुद्धी आहे हे कारण. कार्य कोणतं झालं? हा देहबुद्धी संबंधीचा विक्षेप, हे त्याचं कार्य झालं. एकांत समयाला सर्व पसारा बंद केलेला असतो.
परंतु बुद्धीची दृष्टी देहाकडे असल्याने देहभावाचे विचार तिच्यातून ऊर्ध्वगतीने सारखे उसळत राहणार व अंतर्मुखतेने आत्मस्मरणाच्या प्रयत्नात साधक असणार. त्यामुळे त्यावेळी अस्पष्ट असणारे विचार प्रगट रूपाने वाढणार. एरवी घड्याळाची टकटक इतकी लहान व सूक्ष्म ऐकू येते. त्याचप्रमाणे सर्व गडबड बंद करून आपण झोपण्यासाठी निवांत झालो की तीच टकटक फार मोठी ऐकू येते. त्याप्रमाणे अंतस्थ विचार मोठ्या स्वरूपात भासतात. तसेच बाकीच्या बाह्य पसारा आवरला असल्याने वृत्तीला आतून येणारे उसाळे एवढे तेवढे येण्यास सवड असते. आता दोन प्रकार दिले, म्हणजे समजून येण्याकरता असं दाखवून दिलं की सगळं जी आपण आवरावरी केली आणि कुठल्या तरी एका खोलीत जाऊन विश्रांतीला अर्थात ध्यान साधनेला बसलो. आता समोर पसारा तर काही नाही आणि डोळे बंद केल्यावर विचार काही नाहीत, पण अंतरंगात गेलं की परत देह बुद्धी संबंधी देह पसाऱ्याविषयी किंवा देहभावाविषयी विचार उठू लागले. आणि मग हे अडचण होती म्हणून त्या अंतर्मुख झालेल्या साधकानं त्या विचाराला प्रयत्नानं बाजूला करायचं ठरवलं. आता ते असं सांगतात की एरवी तुम्ही आम्ही ज्या खोलीत बसतो त्या खोलीत घड्याळ जरी असलं तरी त्याची टकटक जी वाजत असते ते आपल्याला एवढी लक्षातसुद्धा येत नाही. आवाज तेवढाच असतो पण आपलं लक्ष तिकडं नाही. पण सगळं झालं आहे, आता अंथरुणावर पडलो आहे आणि काही नाही, कुठलाही विचार आला नाही, काय नाही, की ती टकटक जोरात ऐकू येते. अर्थात वृत्ती एकदम अंतरंगात येऊन शांत होऊ लागली की आपल्याला तो आवाज मोठा झाला. एरवी बाह्य भागात वृत्ती गुंतलेली असल्यामुळे तो आवाज येत असूनही त्याची जाणीवही निर्माण होत नव्हती. त्याप्रमाणे अंतस्थ विचार मोठ्या स्वरूपात भासतात. तसं झालं. हे उदाहरण कशाकरता दिलं? एरवी आपल्याला विचार येत नाहीत असं नाही, पण ध्यानाच्या ठिकाणी हे विचार आले, हे का मोठे भासले? तर आता ते जसं हे टकटक मोठी ऐकू यायला लागली तसं झालं. कारण निवांत वृत्ती झाली की ते सगळेच विचार आपल्याला मोठे भासू लागले. तसेच बाकीचा बाह्य पसारा आवरला असल्याने वृत्तीला आतून येणारे उसाळे तेवढेच येण्यास सवड असते. म्हणजेच वृत्ती एरवी सगळे आपण काही पाहत असलो तर काय ऐकायला येतच नसतं असं नाही, नाकाला वास येतच नसतो असं नाही. म्हणजे वृत्तीचे असे काही आहे, इकडं तिकडं वृत्ती सरकतीच, पण इथं आता काहीच नाही ना.
ती वृत्ती सगळं बंद करून एका ठिकाणी झाल्यामुळं तिथे असणारे विचाराला आता त्याच्या ठिकाणी काय झालं की मोठेच असं वाटू लागलं, कारण बाह्य भाग त्या वृत्तीला काही राहिलाच नाही ना. पाहायचं नाही, ऐकायचं नाही, वास घ्यायचा नाही, खायचं नाही. वृत्ती कुणीकडं आणली आपण आता? फक्त एकाग्रतेकडं आणली, कुठल्याही इंद्रियाकडे ती दिलेली नाही. त्यामुळं आतला उसाळा जोरात यायला लागला आणि मग ते जे काही आपली वेळ मिळाली, संधी मिळाली ती जास्त. म्हणजे नेहमी म्हणतात का नाही की आपण बाहेर सगळीकडं बाह्य भागात असल्यावर आपल्याला जेवढं काही कळत नाही, दिसून येत नाही, ऐकायला येत नाही, त्याच्यापेक्षा जास्त इथं होतं. एकांतात आपल्याला त्यापेक्षा जास्त अडथळे आलेत असं दिसून येतं. केंद्र उत्सर्णी गतीने ज्ञानाने आतून इंद्रियद्वारापर्यंत यावे व इंद्रिय कवाडे बंद असल्याने विषयापर्यंत जाता येत नाही व केंद्राकर्षणी होऊन काही विषय आणण्यास नसल्याने एकाच एक विचाराच्या उर्मी तेवढ्या वाहण्यास वृत्तीचा रस्ता मोकळा आहे. आता त्याच्याकरता दोन अति महत्त्वाच्या गोष्टी दिल्या की जे काही आहे आत असलेलं कशाचं पूर्व विषयाचे संस्कार, तर एक केंद्र उत्सर्जनी म्हणजे त्या गतीनं ते कुणीकडे निघतात आता इंद्रियापर्यंत. पण इंद्रिय बंद आहेत, इंद्रिय त्या एकांतात सगळी बंद करून घेतली म्हणजे बाहेर जायला वाट नाही, इंद्रियाची दारं बंद झाली, त्यामुळं ते परत माघारी काय आता विषयाकडचं जाता येईना, मग माघारी फिरले. मग जे बाहेर पडले त्याला म्हणायचं केंद्र उत्सर्णी, आणि आता यायला लागले त्याला काय केंद्र आकर्षणी, ते आत यायला लागले, त्यामुळं त्यांच्या ठिकाणी आता काहीच नाही ना. मग उसळी घ्यायला सुरुवात केली, मग ते अधिकाधिक विचाराची उर्मी त्यावेळेस उभा राहायला बघते. एरवी विचार इंद्रियद्वारा बाहेर पडून विषयाकडे जातात ना, पण आता विषयाकडे जायला इंद्रिय बंद झाली, त्यामुळं तिथं त्या विचाराची, त्या कल्पनेची आपल्याला अत्यंत तीव्रता जाणू लागते. वृत्तीची एकाग्रता उधळून लावणारे विचाररूप वारे बुद्धीद्वारा आतून बाहेर येणाऱ्या मार्गाचे व एकाग्रता सर्व इंद्रिय ज्ञान गोळा करून अंतर्मुख मार्गाचे अशा एकाच रस्त्यावर येणारे असल्याने त्याच्यात धडकाधडकी होऊन ज्याची शक्ती जास्त तिकडे सर्व वाहतूक पालटणे असा क्रम लागू लागतो. आता त्याच्यात एक झालं की हे जे विचार माघारी आले होते ते आणि बुद्धीद्वारा आपल्याला जे करायचं आहे ते विचार, हे दोन्ही एकाच रस्त्याने जाणार आहेत. हा विचारही उठतो तो रस्ता तोच आहे. बुद्धीतून जे काही आपल्याला साधनेची झालेली उर्मी, साधनेच्या आलेला जो काही आतून आपल्याला काय आहे की हे करायचं असा भाव, ते दोन्ही एकाच ठिकाणी जात असल्यामुळं दोघांच्या ठिकाणी काय होतं, संघर्ष झाल्यासारखं. त्यांनी त्याला दिलं की धडकाधडकी होते. मग ह्यातल्या कोणत्या विचाराची शक्ती जास्त आहे? इंद्रियद्वारा माघारी फिरून विषयाची अधिकता त्याची शक्ती जास्त का बुद्धीतून उठाव झाला आहे साधनेचा त्याची शक्ती जास्त, ह्याच्याप्रमाणे तुम्हाला ओढून नेलं जाईल. तुमची जर साधनेच्या अंगाची शक्ती जास्त झाली तर ते सगळे इंद्रियद्वारा बाहेर पडायत असणारे विचार तिथंच जिरून जातील. नसल तर त्याची शक्ती जास्त झाली तर बुद्धीचं काही चालणार नाही, बुद्धी आपली गप्प बसल तिथं. दिव्याच्या ज्योतीवर मोडे बसवून त्याला जाळी बसवण्यात जी जाळी बोटाने बंद केली तर काचेच्या वरच्या तोंडावर उष्ण हलकी हवा, जड थंड हवा यांचा येण्या जाण्याचा एकच मार्ग होतो व वरच्या जड हवेच्या उष्ण हवेत वाहतुकीचा अडथळा येऊन सर्व नळीभर धुराडी होते. आता त्यात काय झालं, वरून येणारी हवा आणि खालून जाणारी, कारण काय दाखवलं, एक लॅम्प म्हणून असतो, त्याला काय आहे, ज्योत उभा आहे आणि काच कशी त्याची उभट वर गेलेली, त्यामुळे वरून येणारी थंड हवा आणि आतून जाणारी उष्ण हवा ह्या दोघांची जाणं येणं एकाच रस्त्याचं असल्यामुळं त्या ठिकाणी काय होतं की वरच्या हवेनं खालच्या हवेला वर जाऊ द्यायचं नाही, खालच्या उष्ण हवेने वर जायचा प्रयत्न करायचा, मग नाही जाता आले की धूर तयार होतो, मग त्या काचेच्या ठिकाणी धूर आधी सगळे तयार झाली. असा दोहोचा एकच मार्ग असल्याने घोटाळा उडतो, त्यातून आपणाला विक्षेप निवृत्तीची सोय लावावयाची आहे. आता हा झाला दृष्टांत. दृष्टांतातून काय समजून दिलं, बुद्धीतून निर्माण होणारे विचार आणि इंद्रियद्वारा विषयाची जी काही होती उर्मी ती इंद्रियाला बाहेर जाता येत नाही, इंद्रियाची दारं बंद झाली म्हणून तिथं होणारे विचार, ह्या दोघांच्या ठिकाणी काय होत आहे तर दोघांचाही एकच रस्ता आहे. जसं आत्ता पाहिलं थंड हवेचा आणि उष्ण हवेचा ज्योतीच्या ठिकाणी होणारा परिणाम, तसा होतो. आता हा विक्षेप आहे. हा विक्षेप काय आहे की एक बुद्धीची शक्ती जास्त का इंद्रियद्वारा माघारी फिरलेल्या विषयाची शक्ती जास्त, हा विक्षेपच आहे. मग आता या विक्षेपात या दोन्ही रस्ते बंद झाल्यामुळं दोघांच्या ठिकाणची निर्माण होणारी धडकाधडकी यांना कसं दूर करायचं याचा विचार चालला. यात प्रथम देहभावाचे, देहप्रेमाचे उच्चाटन करावयास पाहिजे. काट्याने काटा काढावा त्याप्रमाणे देहभावाच्या विचाराला विचार भिडवावयास पाहिजेत. देहभावाचे संस्कार जितके बलवान असतात तितके आत्मभावाचे विचार बलवान बनवणे पाहिजेत. आता त्यातलं उत्तर पहिलं तर आलं की काय आहे की देहभावाचेच आपल्याला अडचण आहे. मग देहभावाने देहप्रेमाचं उच्चाटन करायचं असेल तर काय करावं लागेल, तर देहभाव अधिक आत्मभाव ह्यातली शक्ती कोणाची जास्त आहे, तर आत्मभावाची शक्ती जर जास्त वाढवली तर देहभावाचा विचार कमी होतील किंवा आपल्याला त्या संस्काराकडे आत्मभावाकडे आपल्याला जाण्याकरता आपल्या ठिकाणचे विचार बलवान झाले तर बरं होईल. मग कोणते विचार बलवान करावेत यावर चाललं. उत्तर आपल्याला हेच आहे की आपल्याला आत्मभावाचेच विचार बलवान करायचेत, देहभावाचे विचार कमी व्हावेत म्हणून कोणते बलवान करायचे, आत्मभावाचे. आत्मभावाचे संस्कार बुद्धीवर होतील तितके जडविले पाहिजेत. हे आत्मभावाचे विचार संतवाङ्मयातून घडणारे असल्याने ज्ञानेश्वरी, भागवत, गाथा इत्यादी ग्रंथाचे वाचन नित्य अंमलात आणले पाहिजे. एकांत आसनास्थ होण्यापर्यंत आपणाला एरवीच्या मोकळ्या वेळात म्हणजे देहभरणाच्या कामगिरीहून राहिलेला वेळ तो म्हणजेच ज्यावेळी आपण गप्पा गोष्टी, खेळ, मजा, नाटक, सिनेमा, रिकामे मनोराज्य करतो त्यावेळी हे सर्व सोडून केवळ संत वाङ्मय वाचण्यात घालवले पाहिजे. आता हे एक झालं की या सगळ्याला बळकटी देण्याकरता काय करावं, तर ज्ञानेश्वरी, भागवत असे प्रासादिक ग्रंथ वाचावेत. आणि जिथं आपला हा मोकळा वेळ वाया घालवतो त्या वेळाच्या ठिकाणीसुद्धा आपल्याला जे काही संत वाङ्मयाचे विचार आहेत, जी वचनं आहेत, ती जर आपल्या ठिकाणी जास्तीत जास्त बळकट झाली तर आपले हे जे काही आहे आत्मभावाचे विचार हे पक्के होतील आणि देहभावाचे विचार कमी व्हायला प्रयत्न होईल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.